ओम नमो नारायणा. नमस्कार आणि स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे, गुढी कशी उभारावी, गुढीचं पूजन कसं करावं, या दिवशी गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त काय आहे, सोने खरेदीचा मुहूर्त काय आहे, तसेच कोणती वेळ टाळावी याविषयीची इत्थंभूत संपूर्ण माहिती, नैवेद्य काय, संपूर्ण माहिती या एका व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण चैत्रशुद्ध प्रतिपदेला मोठ्या आनंदात साजरा केला जातो. गुढीपाडवा हे मांगल्य व समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि याच दिवसापासून मराठी नवीन वर्षाला प्रारंभ होतो. तसेच याच दिवसापासून चैत्र नवरात्रीचा शुभपर्वाला देखील प्रारंभ होतो. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी, वाहन खरेदीसारखे शुभ कार्य केले जातात. तसेच मानले जाते की या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती. याच दिवशी श्रीरामाने वालीच्या त्रासातून दक्षिणेच्या प्रजेला मुक्त केले होते आणि या मुक्त झालेल्या प्रजेने उत्सव साजरा करत गुढ्या उभारल्या होत्या. त्यामुळेच या दिवसाला गुढीपाडवा हे नाव मिळाले. त्याचबरोबर मानले जाते की याच दिवशी श्रीराम 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्येत परत आले होते आणि शालिवाहन शकाचा प्रारंभ याच दिवसापासून होतो. शालिवाहनाने मातीच्या सैन्यातही प्राणाचा संचार केला आणि याच दिवशी शकांचा पराभव केला. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी दारात गुढी उभारली जाते. ही गुढी पावित्र्य, मांगल्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर या वर्षाचा जो गुढीपाडवा सण आहे तो 9 एप्रिल मंगळवार रोजी आलेला आहे. ही जी गुढीपाडवा आहे ती चैत्रशुद्ध प्रतिपदा तिथी जी कधी प्रारंभ होते ते पाहूया. तर प्रतिपदा तिथी प्रारंभ होते 8 एप्रिल रात्री 11:50 आणि समाप्त होते 9 एप्रिल सायंकाळी 8:30. म्हणजे उद्या तिथीचा विचार केला तर 9 एप्रिल रोजीच आपल्याला गुढीपाडवा सण साजरा करायचा आहे. आता आपण या गुढीपाडव्याची गुढी कशी उभारावी, पूजन कसं करावं ते जाणून घेऊया. त्याआधी आपण सर्वप्रथम जो मुहूर्त आहे गुढी उभारण्याचा तो मुहूर्त जाणून घेऊया. तर गुढी उभारण्याचा मुहूर्त आहे 9 एप्रिल सकाळी 6:02 ते सकाळी 10:17 गुढी उभारण्याचा मुहूर्त आहे. या दरम्यान आपण गुढी उभारू शकता. तसेच काही आपण शास्त्रानुसार राहुकाळ व यमगंडकाळ हा वर्ज्य मानला जातो, तर तो पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर राहुकाळ हा दुपारी असणार आहे 3:45 ते 5:17 दुपारी. तसेच यमगंड काळ जो आहे तो 9 एप्रिल सकाळी 9:33 ते 11:06 असणार आहे. ही वेळ सोडून आपण गुढी उभारायची आहे. तसेच दिवसभर सर्वार्थसिद्धी व अमृतसिद्धी योग देखील आलेला आहे ही वेळ सोडून.
आता आपण गुढीचं पूजन कसं करावं ते जाणून घ्या. तर ह्या जो शुभ पर्व आहे या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा आपण स्वच्छ करायची आहे. जर गावाकडे असेल तर आपण शेणाने सारून घ्यायचं आहे. शहरामध्ये असेल तर आपण त्या ठिकाणी गंगाजल शिंपडून ती जागा स्वच्छ करायची आहे आणि ती जागा सुशोभित करायची आहे. त्यानंतर आपण आंघोळ करून पारंपरिक आपले वस्त्र हे परिधान करायचे आहे. आपल्या गुढी ही शुभ मुहूर्तावर म्हणजेच सकाळी आपण जो मुहूर्त पाहिलेला आहे की 6:02 ते 10:17 या दरम्यानच उभारायची आहे. त्यासाठी सर्व सामग्री आपण अगोदर गोळा करून ठेवायची आहे. गुढी ही नेहमी आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूस उभारायची आहे आणि गुढी उभारण्याच्या ठिकाणी आपण रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यावर आपण पाट ठेवायचा आहे आणि त्यावर पुन्हा रांगोळी काढून मध्यभागी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपण श्री गणेशाचे पूजन करायचं आहे. त्यांना गंध, फूल, अक्षता अर्पण करायचे आहे. पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यानंतर एक वेळूची काठी घ्यायची आहे. ती कमीत कमी 7 फूट एवढी आपण घ्यायची आहे. तिला पाण्याने स्वच्छ करायचं आहे. त्याला आपण सुगंधी तेल लावायचं आहे आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकवाचे आपण पट्टे लावायचे आहे. त्यानंतर त्या काठीला वस्त्र, आंब्याच्या पानांचा डहाळ, कडुनिंबाची पानांची डहाळ, फुलांचा हार, गाठीचा हार हा आपण बांधून घ्यायचा आहे आणि त्यावर जो तांब्याचा गडू आहे तो उलटा करून त्यावर ठेवायचा आहे आणि जो तांब्याचा गडू आहे त्यावर देखील आपण स्वस्तिक काढायचा आहे व तो गडू त्या बांबूच्या वरच्या बाजूस उपडा करून उलटा करून ठेवायचा आहे. त्यानंतर ती गुढी स्वस्तिक जे चिन्ह आपण पाटावर काढलेलं आहे त्याच्या मध्यभागी ठेवून किंचित झुकलेली अशा स्थितीमध्ये ती उभारायची आहे आणि ती व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. गुढी उभारल्यानंतर त्याचे पुन्हा पंचोपचार पूजन करायचं आहे. धूप दीप लावायचा आहे. मिठाई किंवा आपण या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे किंवा नाहीच झालं तर फक्त गुळाचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी पंचांग पूजनाचेही विधान आहे. त्यामुळे आपण या दिवशी नवीन पंचांग खरेदी करून आणून त्याचं देखील पूजन गुढीसोबत करायचं आहे. तसेच घरातील थोरा मोठ्यांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद आपण या दिवशी नक्की घ्यायचा आहे. तसे तर आपण दररोज घ्यायचा आहे, परंतु या दिवशी तर आवर्जून आपण त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. दुपारी गुढीला घरी जो आपण पदार्थ बनवले असेल गोडधोड त्याचा नैवेद्य पुन्हा दाखवायचा आहे व सायंकाळच्या वेळी पुन्हा गुढीचे पूजन करून ती उतरवायची आहे. तर सायंकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या पूर्वी आपण ती गुढी उतरवायची आहे. या दिवशी आपण कडुनिंबाची फुलं, चिंच, कैरी, गूळ, हिंग आणि मीठ एकत्र करून मिश्रण बनवतात व ते आपण सहपरिवार खाल्लं पाहिजे. ते अत्यंत आरोग्यासाठी चांगलं मानलं गेलेलं आहे. तसेच या दिवशी कडुनिंबाची पानं देखील सेवन केली जातात. तर अशा प्रकारे गुढीपाडवा मांगल्य समृद्धीचे प्रतीक, 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ दिवस, आनंदोत्सव सर्व कुटुंबियांनी आनंदाने साजरा करावा.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.